सोमवारी श्रीराम प्रतिष्ठापनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंतचे सर्वात मोठी घटना केली आहे. ही घटना अशी आहे की ज्यामुळे अगदी तळागाळातील जनमानसाबरोबर मध्यमवर्गीय, उच्चवर्गीय अशा सर्वांनाच या योजनेचा मोठा फायदा होणार आहे. यासाठी मोदी सरकार करोडो रुपये खर्च करत आहे. सोमवारी श्रीराम प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. याच उत्साह संपूर्ण देशभरात दिवाळीपेक्षाही मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. या दिवसाचे औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याच दिवशी सूर्यास्ताच्या वेळी एक मोठी घोषणा केली. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजची घोषणा केली ती घोषणा म्हणजे एक नवी योजना आहे आणि त्या योजनेचं नाव आहे पंतप्रधान सूर्योदय योजना. ही अशी योजना आहे की ज्यामध्ये देशातील जवळपास सर्वांनाच आपापल्या घरी विजेची उपलब्धता शक्य तितक्या प्रमाणात करता येणार आहे. या योजनेचा सर्व गरीब तसेच मध्यमवर्गीय मंडळींना मोठा फायदा होणार आहे. मुख्य म्हणजे घरचे तसेच घरगुती उद्योगधंद्याचे लाईट बिल एकतर बंद होईल किंवा कमी होईल. याचबरोबर घरगुती तसेच उद्योगासाठी लागणाऱ्या लाईट व लाईट बिल असेल संदर्भात ज्या काही खोट्या घोषणा करून काही लोक राजकारण करतात त्यांनाही मोठा चाप बसेल. यासाठी जे उपकरण लावण्यात येणार आहे ते प्रत्येकाच्या घरावर जेथे ऊन लागेल, ज्यादा सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी बसवण्यात येईल आणि सुरुवातीच्या टप्प्यात साधारणपणे हे 1 कोटी लोकांच्या घरावर बसवण्याचे सरकारचे उद्दिष्ट असल्याचे वृत्त समोर आले आहे. तरी याबाबतचे अद्याप कोणताही रोडमॅप सरकारकडून जाहीर करण्यात आलेला नाही.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.